नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर आज चाललेलो आहे मी सकाळ सकाळ रानात, शेळ्या घेऊन चाललो. आमचे भाऊ आणि मी चाललो आता रानात. आम्हाला घेवड्याला द्यायचे पाणी, घेवड्याला पाणी द्यायचे. आज लईच काम काम लई सांगितले आज कच्चून. हे बघा बघा तुम्ही, शेळ्या चालल्या आता, बांधा बांधा न्यायची शेळ्या आम्हाला असून. तर चला आता जाऊ आपण डायरेक्ट घेवड्याच्या रानात. बघू शकता तुम्ही, आता आम्ही चाललो शेळ्या घेऊन रानात. शेळ्या वळागल्या तर फार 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 वळागल्या शेळ्या. शेळ्याला काय करावं काय नाही. औ. तर मी आता आलेलो आहे रानात आणि रानात तिथं आता हे घेवडा पेरायला, ह्याला घेवड्याला द्यायचे पाणी. बघू शकता तुम्ही, सगळा घेवडाच आहे इकडं इकडं सगळं. आणि आता आम्हाला शेळ्या सांगितल्या शेळ्या चारायच्या आणि आम्ही चारतो आता शेळ्या. आता झाल्या शेळ्या चारायच्या, आम्ही चाललो आता शेळ्या बांधा खाली. मस्त आहे वासराने घेऊन चालत, घेवड्यातूनच घेऊन चालत. हे पिले कसे मोर मोर, अरे तिर तिर पिले करायला मोर मोर. तर आता शेळ्या बिळ्या बांधून झाल्यात. आता चाललोय एरियाचं पोतं आणायला, घराकडे चाललोय. पण आता घराचं चावीच नाही. म्हणजे आता घराचं काय करायचे, कुलपाची चावी नाही, कुलूप तोडायची. तुम्हाला नाही आता कुलूप तोडतो फाड फाड. हे बघा, हे हे कुलूप तुटणं मुश्किल नाही, पण आता हे कुलूप तोडायचे कसं ना कसं तरी. सोन्या दगड आण रे, तोडतो कुलूप. काही चावी सापडली नाही आता आम्हाला. पोतं घ्यायचं एरियाचं घरातून आणि घेवड्याला शिपायचे खत. पण हे काय आता कुलूप तुटाना झालंय, तरी बघतो तोडून आता. कुलूप तुटायचा काय आकार दिसत नाही मला, असं वाटायला लागले. तर आम्हाला आता चावी सापडली. ती चावी होती खाली देवळीत आणि आता चावी सापडली. आम्ही कुलपाला तोडून तोडून खराब केले, म्हणजे हाताने खराब झाले म्हणा. आम्ही आधी बघितलं असतं जमलं असतं. तर आता हे मला पोतं बघा तुम्हाला एरियाचे एरियाचे हे पोतं आहे. ह्याचा सगळा ढेपा ढेपा झाला सगळा. हे फोडायचं आणि रानात न्यायचं. असला कुठं नाही की काहीच नाही, लाईट नाही, बोर्ड नाही, काय नाही. म्हणजे हाय बोर्ड, चार्जिंग लावायची सुविधा आहे, सगळं आहे. रानातलं घर आहे. आता हे एरियाचं पोतं फोडायचं मला आणि हे न्यायचं बघा वर. आता सगळं ढेपा झाला ह्याला, म्हणजे काहीच नाही असतं. ढेपा झालाय ओके मध्ये.
तर आपण याचा बुकना केलेला आहे आता, केलेला आहे बुकना. मला सुटलंय पाणी, त्यामुळे अंग खराब होईल जरा. आता ही गुण येत अशी टाकतो. नाही, अशी नाही, अशी नाही, असं जरा गलत होईल, असं करतो.
नहीं, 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
ते असं होईल जरा, ओके. तर आलो मी.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
रानात. आता घेवड्याला चिकायचं, आता कापसाने चालतोय. कापसातून अशी वाट आहे, इथून जायचं. तर आता खताचं पोतं नेऊन टाकले वर. आता आलोय मी मोटर चालू करायला खाली. त्याला सोन्याला सांगितलं एरिया शिपायला. आता शिपतोय का नाही काय माहिती. ती येड्या गांडीची, त्याला म्हणलं खाली जाय मोटर चालू करायला. ते म्हणला नाही, मला भी वाटते तळ्याच्या कडीला. आणि खरंच आमची मोटर आहे तळ्याच्या कडीला. हे बघा तळ आहे मोरचं, म्हणजे मग बारकंच तळ आहे, असं वरून दिसते जरा मोठं. आणि असलं जरा आहे कुचन इकडं. आणि मी चाललो आता इथं मोटर चालू करायला. आणि मोटर चालू करायची आणि वर जायचं पुन्हा डबल घेवड्याला दारे धरायची. अवघडच कुठं नाही जरा करतो जरा मोटर चालू आता. झाली चालू, धडधड धडधड करीत होती, झाली चालू. ह्या आता तळ्यामध्ये सगळं वाला गेलेलं, त्या तळ्यामध्ये गेलेलं तो वाला. आता जातो वर मी, चाललोय मी आता वर शेंगा खात खात. लाईट आली, मोटर चालू केली. आता खत शिपायचं जाऊन. खत घेऊन आलेलो मी वर आणि खत घेऊन वर आलोय. तिकडं दार फोडलंय आणि दार फुटलं इथं. काही बी कुठं नाही. आता खत शिपायचं आधी दार फोडायचं.
अरे, लय पाणी पळेल राव.
दार फोडणं मुश्किल आहे ते. फोडतो तरी पण दार आता. तिकडं जरा टेकडं आहे, त्यामुळे टेकडं पाणी चढत नाही. इकडं महाग खत शिपाय चालू करायचं म्हणतो मला. ढेपे झालेले आहेत ना जरा, त्यामुळे ढेपे जरा फोडावं लागतं ना आता. पाणी सुटलं होतं काय की जरा खताला हे जरा. आता करतो खताला शिपायला. खत शिपाय चालू करतो आता. केली चालू. तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही लाईक करा, फक्त शेअर करा, सबस्क्राईब करा. मी शिपित जातो खणखण, तुम्ही थांबा आता इथे जरा.
हे बघा, पहिल्यांदा ह्याच्यात फुटलं होतं, आता दुसऱ्यांदा ह्याच्यात फुटलंय. इकडं पाणी जायला आलंय, परत इकडं पाणी वर चढतच नाही पाणी जरा टेकडावर. मायला ह्याच्यासाठी 100 बाऱ्या पाणी फुटायला लागलं बघा. डबल फुटले पाणी इकडे. आणि आता ह्याच्यात उभं राहून दारी धरणार, उभं राहून दारी धरायचे काम आहे हे. इकडं तिकडं पाणी कुंकाडी. तर आता मी धरतोय उभं राहून दारी. हे बघा, हे काकरी भिजायला चालू आहे. आणि आता हे दोन काकऱ्या मी शिपल्यात आणि त्याला आता ते दोन काकऱ्या शिप म्हणले, कारण की उभं राहून दारी धरायला लागते. पाणी असं कुंकडं पळत आहे येड्यावानी, एका साईड कुणच जाते असं कुंकडं कसं पण. त्यामुळे आता उभं राहून दारी धरायचं. तर आता पाणी लावून दिलं आहे एका वसारीत आणि इकडं थांबलाय बघा, ते सोन्या दाऱ्या थांबलाय. मी आलतो घागरी न्यायला. आता पाणी न्यायचं इथून जेवण करायला. आता करायची सकाळची निहरी. चला मग जातो.
कोणते? धर हे, हा.
ही चावल का?
ते नाही चावत, धर पटकन. कुणाचे असू दे, खाय.
तू खायचं का मग?
नहीं, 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है।
तर आता जेवण झालेलं आहे आणि शेळ्या बिळ्या बांधल्या एका जागेवर जरा अलीकडं जागा बदलून. आणि चाललोय आता मी कोयतं नाही तर इळा आणायला. शेळ्याला बोरीचा फाटा तोडून टाकायचा आहे. काय करावं, हे शेळ्या बी दाऱ्याच्या टायमाला माझ्याकडेच येतात. सगळं माझ्याकडेच येते, दाऱ्याचं, शेळ्याचं पण, दाऱ्याचं पण, खत शिपायचं पण. आता झाले खत शिपायचं तर, पण आता दारे आहेत, शेळ्या सांभाळायच्या ते. तर कोयता आणलेले खालून मी आता बोरीचा पाटा तोडायचा सोनाला सांगितलं. तर मी चाललो आता दाऱ्यावर. दोन वासऱ्या झाल्यात भिजायच्या आता आणि दोन तीन राहिल्यात. सानू काय करते? दारे धरती ही सानू, हिला आले दारे धर वाटते. काय करते तू सानू? दारे आल तुम्ही उसाचाकडे. सानू पण पीस तुला. हे बघा ते, तू तो हाताने पी बरं एकदा. पिना पिना. तिच्या हाताने तिला पाणी प्यायला आहे ना, बघा कशी पाणी पिती. पी. झालं का? बस झालं का? बस झालं? बस झालं का प्यायचं? हा, थांब थांब थांब, पी पी ना. हा, तुला नाही पिता येत, माझ्या हाताने पी.
ओय, चावच नाही. तसं नाही, असं पी, असं असं पी. हां, पी. हां, तसं. पी, धरा. पी. मित्रांनो, आता दारे धरायचे झालेत आपले, झाले सगळं काम. आता आपल्याला जायचे घरी. घरी जाऊन शेळ्या बांधायच्या, तिथून पुढं कापूस मोजायचा आहे. आता लई काम आहे आपल्याला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असला तर.